सर्वांना आग्रहाचे सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. एस के खांडरे भैया सराफ अँड ज्वेलर्स या सुवर्ण पेढीचे आता नवीन भव्य दिव्य प्रशस्त जागेत स्थलांतर होत आहे. प्रख्यात सुवर्ण पेढीची 200 वर्षाहून अधिकची विश्वसनीय परंपरा असलेल्या पाचव्या पिढीनेही तोच विश्वास आणि परंपरा जपत आता दुमजली नव्या भव्य वास्तूत आधुनिक सुवर्ण दालनाचा भव्य शुभारंभ प्रसिद्ध उद्योजक तथा शिरूर नगरपालिकेचे सभागृह नेते माननीय श्री प्रकाश सेठ रसिकलाल धारीवाल व माननीय सौभाग्यवती दीनाभाभी प्रकाश सेठ धारीवाल यांच्या शुभहस्ते सोमवार दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजून 5 मिनिटांनी होणार आहे. या उद्घाटन समारंभाला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. समारंभास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच आग्रहाची विनंती. निमंत्रक शंतनू भैया खांडरे आणि समस्त खांडरे परिवार. पत्ता: सुभाष चौक, सराफ बाजार, शिरूर. Mobile number 9975619709.